नमस्कार, B ten News मराठीमध्ये आपले सहर्ष स्वागत. बेडग येथे म्हैसाळ कालवा उशाला व कोरड घशाला अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. अनेक शेतकऱ्यांची पिके धोक्यात आली असून शेतकरी हवालदिल झाला आहे. पाटबंधारे विभागाचे लघु वितरिका टप्पा क्रमांक तीन या पाटावर दरवर्षी शेतकऱ्यांना पाण्यासाठी संघर्ष करावा लागतो, तशीच परिस्थिती याही वर्षी होत आहे. या पाटाचे बंदिस्त पाईपलाईनचे काम सुरू होते, त्यामुळे शेतकऱ्यांना पाणी मिळण्यास आधीच विलंब झाला असून त्यात पाईपलाईनचे काम अर्धवट झाले आहे. मुख्य कालव्यातून या पोट कालव्यात येणाऱ्या पाण्याची पाईप ही पूर्वीपेक्षा कमी साईजची घातल्याने पाण्याचा विसर्ग कमी होत आहे. या लघु वितरकेवर सुमारे दोनशे सत्तावीस हेक्टर क्षेत्र अवलंबून असून मुख्य कालव्याजवळील पाईप मोठी बसवण्याची मागणी होत आहे. पाटबंधारे विभागाचा कारभार हा शेतकऱ्यांच्या पिकांच्या मुळावर उठला आहे. या पाटाच्या शेवटच्या शेतकऱ्यापर्यंत दोन महिने मुख्य कालवा सुरू होऊनही पाण्यासाठी वणवण करावी लागत आहे.
नमस्कार, मी शांतीनाथ लिंबिगे. ह्या मायनर तीनवर शेती आहे आमची आणि शेती असताना ह्या मायनर तीनवर पाणी येऊन जवळजवळ तीन महिने झाले. या पाटाला पाणी, मेन पाटाला पाणी तीन महिने झाले. तीन महिन्यात आमच्या शेतबीती पूर्ण अशी वाळून गेली आहे आणि वर्षाला असं होतं आहे की चार दिवस पाणी येतं आहे, पुन्हा पाणी बंद होतं आहे, पुन्हा पाणी येत नाही. म्हणजे ह्या पाटावर जतला पाणी पोचतं आहे आणि ह्या पाटावर पाणी येत नाही, हे आमचं दुर्दैव म्हणावं लागेल. आणि दुर्दैव म्हणण्यापेक्षा आम्ही शेतकरी एवढं हे झालो, आम्ही आता सगळेजण गोळा झालो गोळा झालो तरी शेत साहेबाला फोन लावलो, साहेब म्हणतोय बघतो तुम्हाला देतो, नुसता देतो घेतो हे जातं चालू आहे. असं जात असताना आम्ही आता काय करायचं हे आम आम्हाला कळेना. आता कसं आहे, पाठीमागची पाईपलाईन आहे ती पाहिजे नवीनची, आता सध्याला नवीनची पाईपलाईन टाकली त्यांनी आणि ती पाईपलाईन पाहिजे दोन फुटी आणि त्या पाईपलाईनमधून पाणी येतं ते पाठीमागं जे पायपा चालू आहेत, म्हणजे पायपा सायपन चालू आहे त्या सायपनलाच जातं आहे आणि मोरं येताना मोरं पाणीच येत नाही. हे म्हणजे कसा शेतकरी म्हणावं लागेल किंवा काय म्हणावं लागेल, शेतकऱ्याशी शेतकरी गेलं पाहिजे म्हणून पाणी आम्ही पाठीमागचं पाणी जाते असताना थांबतोय, खरं मोर्चासनी पाणी येत नाही, हे आमचं दुर्दैव म्हणावं लागेल. आणि पा पाईपलाईन काढून आम्हाला पार मोकळा द्यावा असं आम्ही मागणी केली असताना देतो घेतो आणि काढाव असे नुसता घोषणा घोषणा झाली आणि ज्या आहे जागा आहे ते तिथं थांबलं गेलं.
हां, मी शरद विलास पाटील मायनर तीनवरून बोलतोय. हे कॅनलमध्ये मायनर तीनमध्ये कमीत कमी पंधराशे पं पंधराशे एकर क्षेत्र इथं प बागायत बागायत खाली आहे. पर प- पाण्याची क्षमता अ, एवढी पंधराशे असताना तिने फक्त तीन तीनशे ह्याचे पाईप घातलेले आहे. तिथं कमी नऊ इंची घातलेले आहे.
नऊ
तिथं कमीत कमी अठरा इंची पाईप पाहिजे इथं, दोन फुटी पाईप पाहिजे इथं.
दोन फुटी
मग हे नऊ इंची पाईप घातल्यामुळे इथं आमच्या अ, शेवटच्या शेतकऱ्याला ह्या शेवटच्या टप्प्याला शेतकऱ्यांची म्हणजे अजिबातच एक थेंब सुद्धा पाणी इथं आलेलं नाही. तीन महिने झाले तर पाणी नाही, एक थेंब इथं प्यायला सुद्धा पाण्याची अ, सोय होऊन झाली. एवढे बेकार बेकार परिस्थिती आहे.
किती ते आता
हां.
सध्याला जनावरांनी प्यायला पाणी नाही इथं. पिका पिकं पूर्ण सगळं पूर्ण शंभर टक्के वाळून गेलेले आहेत. प्यायच्या पाण्याचे प- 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 प्रश्न इथं हे झालेला आहे.
भयानक.
बोरा अजिबात म्हणजे बोरात नाही अजिबात प्यायला सुद्धा पाणी येईन झालेलं आहे. एवढे कंडिशन बेकार झालेलं आहे इथं.
मी नासिर मुल्ला. अ, जे पोट कॅनलमध्ये अ, पाईपलाईनचं काम झालेलं आहे ते पावसाळ्यात अ, करायची गरज होती, पण कॅनलला पाणी सुटल्यानंतर ह्यांनी पाईपलाईनचं काम केलेलं आहे आणि ते पण एकदम निकृष्ट दर्जा झालेलं आहे. शेवटपर्यंत पाईपलाईन झालेली नाही आणि शेवटच्या अंतिम टप्प्यातल्या शेतकऱ्यांना कॅनल चालू होऊन तीन महिने झालं पण पाण्याची सोय काय झालेली नाही, अजून पाणी आलेलं नाही. प्यायच्या पाण्याची सुद्धा टंचाई झालेली आहे. त्यामुळे आम्हाला एकतर पाईपलाईन इथंपर्यंत करून पाण्याची अ, पुरवठा करावी किंवा कॉन्क्रीट करून व- होता तसा पाट ओपन करून आम्हाला पाण्याची सोय शासनाने करून द्यावी, ही आमची अ, मागणी आहे शेतकऱ्यांची.
कॉन्क्रीट कॉन्क्रीट कॉन्क्रीट.
सध्या डिस्चार्ज चालू आहे, त्याची तीनशेचा डिस्चार्ज सुरुवातीचा असल्यामुळं आता सध्याला पाण्याचं शॉर्टेज निर्माण झालेलं आहे आणि ती तीनशेचे पाईप पाचशे केल्याशिवाय आपल्याला चांगला विसर्ग येत नाही. आणि आत्ता ज्या आपल्या पाटावरचे जेवढं लाभ क्षेत्र आहे त्या लाभ क्षेत्राव्यतिरिक्त धडकच्या काही क्षेत्रातील श- शेतकऱ्यांनी इथून पाणी घेऊन जात असल्यामुळं आपल्याला पाण्याचा पुरवठा कमी होतो आहे आणि शेवटपर्यंत पाणी पोचल्याला अडचण निर्माण झालेली आहे. आणि द्यायची व्यवस्था पाईपलाईन झाल्यानंतर अगदी म्हणजे भरपूर प्रमाणात पाणी देता येते, पण सध्या मागचे शेतकरी आवरल्यानंतर पुढं पाणी सोडून देता येईल.
मागच्या शेतकरी जूनपर्यंत.
काम हे अर्धवट राहिल्यामुळं आता पाणी शेवटच्या टेलपर्यंत पोहोचवण्यास अडचण येत आहे.
त्या तुम्ही पोचवणार का?
पोचवायचा प्रयत्न करत आहोत. मागचे शेतकरी झाल्यानंतर पुढं करून देऊन पाणी आम्ही द्यायची व्यवस्था करतो.
तोपर्यंत साहेब जर जर शेतकऱ्यांचे पिकं वाळले त्याला जबाबदार कोण
डिपार्टमेंट जबाबदार आहे.
आहे ना? नक्की आहे ना? नुकसान भरपाई द्यायला जबाबदार आहे ना?
हो.
ठीक आहे.